गलतियों से जुदा तू भी नहीं मैं भी नहीं, गलतियों से जुदा तू भी नहीं मैं भी नहीं, दोनों इंसान है, फरिश्ता तू भी नहीं मैं भी नहीं. गलतियां तो सबसे होती रहती है, उसका क्या है.
उर्दू हाई स्कूल इसका उद्घाटन नवी का वर्ग का राहुल भाई ने करे और राहुल राहुल भाई से हम दो प्रश्न विचारते.
आज परतूर शहरामध्ये doctor A P J Abdul Kalam नववी वर्गाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. सातत्यानं परतूर शहरातील सर्व अल्पसंख्याक बांधवांची ही मागणी होती की परतूर शहरामध्ये उर्दू माध्यमिक विद्यालयाचं एकच विद्यालय हे परतूर शहरात आहे आणि त्या विद्यालयामध्ये प्रचंड मुलांची संख्या आहे आणि त्यामुळं सातत्यानं लोणीकर साहेबांकडं या ठिकाणच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, सर्व नागरिकांनी, पालकांनी संपर्क केला आणि या नववी वर्गाची अत्यंत आवश्यकता या शहरामध्ये आहे अशा पद्धतीने मागणी केल्याच्यानंतर लोणीकर साहेबांनी त्याच्यामध्ये विशेष लक्ष घातलं आणि नववीचा वर्ग या ठिकाणी चालू करून दिलेला आहे. या माध्यमातून जे काही उर्दू माध्यमात शिकणारे आठवी, नववी, दहावीचे मुलं आहेत त्यांच्यासाठी एक सुविधा या निमित्ताने होणार आहे. या शहराला सर्व परिचित आहे, तालुक्याला सर्व परिचित असणारी जिल्हा परिषद माध्यमिकची अतिशय आदर्शवत अशी शाळा आणि याच शाळेच्या परिसरामध्ये ही शाळा मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष असताना दत्तक घेतली होती आणि तिचा संपूर्ण चेहरा मोहरा आपण ह्या ठिकाणी बदललेला पाहिला. नुसता भौतिक सुविधामध्येच नाही तर गुणवत्तेमध्ये देखील मेहनत घेऊन त्या ठिकाणच्या शिक्षकांनी ती चांगली शाळा नावारूपाला आणली आणि त्याच प्रिमायसेसमध्ये आज उर्दू शाळा देखील होत आहे. त्यामुळं निश्चित मला खात्री आहे की उर्दू शाळेचे माझे मुख्याध्यापक असतील, शिक्षक वर्ग असतील, शिक्षक बांधव असतील, अतिशय मेहनत घेतील. शंभर टक्के मी आज हीही शाळा दत्तक घेण्याचं माझ्या विचार व्यक्त करताना कबूल केलेला आहे. ज्या काही भौतिक सुविधा या जिल्हा परिषद प्रशालेच्या आपलं सॉरी उर्दू माध्यमिक विद्यालयासाठी लागतील, मग ते शौचालय असेल, मग ते संगणक असतील किंवा इतर काही गोष्टी ज्यांची अपेक्षा मला या ठिकाणच्या शिक्षक वर्गाने केली, पालकांनी केली, ते निश्चित मी पूर्ण करण्यासाठी ही शाळा दत्तक घेतलेली आहे. जे म्हणून काही प्रश्न असतील ते पूर्ण करून या ठिकाणी जास्तीत जास्त भौतिक सुविधा देण्याचा प्रयत्न आहे. निश्चित या ठिकाणाहून चांगले गुणवंत विद्यार्थी या उर्दू माध्यमातून घडतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
धन्यवाद राहुल भाई.